आपण सविस्तर पाहूया. सांगलीमध्ये दोन ध्येयवेड्या तरुणांनी चक्क सोलरवर चालणारी बोट बनवलेली आहे. सोलर बोट बनवणारे ऋषी मेथा आणि साहिल मुजावर हे दोघेही सांगलीचे आहेत. बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटने त्यांच्या सोलर बोटीची दखल घेतली आणि त्यांच्या स्टार्टअपला सर्व प्रकारचं पाठबळ आणि सहकार्य केलंय. या बोटीमुळे डिझेलसारखा आवाज येत नाही आणि धूरही निघत नाही, त्याचमुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या दोन्ही तरुणांचं कौतुक केलंय. तर अतिशय प्रेरणादायी अशी ही बातमी आहे. सांगलीमध्ये दोन ध्येयवेड्या तरुणांनी चक्क सोलरवर चालणारी बोट ही तयार केलेली आहे. सोलर बोट बनवणारे ऋषी मेथा आणि साहिल मुजावर अशी या दोघांची नावं आहेत.
आम्ही एलटेक ई प्रपल्शन ह्या नावानं इलेक्ट्रिक बोटी मॅन्युफॅक्चर करायची कंपनी चालू केली आहे. ही महाराष्ट्रातली पहिलीच इलेक्ट्रिक आणि सो सोलार पॅनलवर चालणारी बोट आहे आणि ही श भारतातली पहिली अशी बोट आहे जी शंभर टक्के मेड इन इंडिया आहे. याच्यात आम्ही कुठलेही फॉरेनचे पार्ट्स वापरले नाही आहेत. जे तुम्ही दुसऱ्या कंपनीज आहेत आमच्या फील्डमध्ये, त्या सगळ्या जर्मनीवरनं किंवा इटलीवरनं इम्पोर्टेड मागवतात. आम्ही शंभर टक्के भारतीय कंपनी, भारतीय प्रोडक्ट तयार केला आहे हा.
बोटी ज्या आहेत तापोळ्यातल्या वर्षानुवर्षे वीस पंचवीस वर्षे जुन्या सेकंड हँड बोटी वापरत होत्या. तर तिकडच्या जे टुरिस्ट यायचे ते सुद्धा डिझेलच्या बोटी, पेट्रोलच्या बोटी प्रदूषणानं त्रस्त होते. तर आता ही जी आम्ही इलेक्ट्रिक बोट बनवली आहे जे सोलारवर चालते, ज्याला बॅटरी चार्जिंगचं तुम्हाला त्रास होणार नाही किंवा पावसाळ्यात वगैरे तुम्हाला त्रास होणार नाही. जे पॅनल आहेत ते पावसाळ्यातसुद्धा आपले चार्ज करत राहणार आहे. आणि पैशाची बचत, तर वार्षिक बोट क्लब जर आपण पूर्ण इलेक्ट्रिकमध्ये केला तर ऐंशी लाख ते एक कोटी वार्षिक बचत होऊ शकते बोट क्लब मागे जर इलेक्ट्रिक झाले.